गुप्तपणे अन्नदान करण्याची परंपरा. नॉर्वे हा युरोपमधील एक देश आहे. तिथे कधीही गेल्यास हे दृश्य सहसा आपणास दिसून येईल. एक रेस्टॉरंट आहे. एक महिला त्याच्या कॅश काउंटरवर येते आणि म्हणते, पाच कॉफी, एक सस्पेन्शन. मग ती पाच कॉफीचे पैसे देते आणि चार कप कॉफी घेऊन जाते. थोड्या वेळाने दुसरा माणूस येतो, म्हणतो, चार लंच, दोन सस्पेन्शन. तो चार लंचसाठी पैसे देतो आणि दोन लंच पॅकेट घेऊन जातो. मग दुसरा येतो आणि ऑर्डर देतो, दहा कॉफी, सहा सस्पेन्शन. तो दहासाठी पैसे देतो, चार कॉफी घेतो. थोड्या वेळाने जर्जर कपडे घातलेला एक म्हातारा काउंटरवर येऊन विचारतो, एनी सस्पेंडेड कॉफी? उपस्थित काउंटर गर्ल म्हणते, येस, आणि त्याला एक कप गरम कॉफी देते. काही वेळाने दुसरा दाढीवाला माणूस आत येतो आणि विचारतो, एनी सस्पेंड लंच? त्यामुळे काउंटरवरील व्यक्ती गरम अन्नाचे पार्सल देते आणि त्याला पाण्याची बाटली देते. आणि हा क्रम. एका गटाने जास्त पैसे मोजावेत आणि दुसऱ्या गटाने पैसे न देता खाण्यापिण्याचे पदार्थ घ्यावेत असा दिवस जातो. म्हणजेच अज्ञात गरीब गरजू लोकांना स्वतःची ओळख न घेता आणि कोणाचा चेहरा न कळता मदत करणे ही नॉर्वेजियन नागरिकांची परंपरा आहे. आणि ही संस्कृती आता युरोपातील इतर अनेक देशांमध्ये पसरत असल्याचे सांगण्यात आले. आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये केळी किंवा आपण रुग्णांना एक संत्री वाटली तर ते सर्व मिळून त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या संघटनेचा ग्रुप फोटो काढून वर्तमानपत्रात छापतील, हो की नाही? अशीच सस्पेन्शन सारखी खाण्यापिण्याची प्रथा भारतात सुरू करता येईल का?